नमस्कार मित्रांनो, मी नितेश पुन्हा एकदा एका पावसाबद्दल काय म्हणजे अपडेट आहे त्याबद्दल आज व्हिडिओ बनवत आहो मी. तर लवकरात लवकर लाईव्ह या तुम्ही, कारण आज परिस्थिती अशी आहे की संपूर्ण विदर्भामध्ये खूप कडाक्याचा पाऊस येणार आहे, मुसळधार येणार आहे, खूप विजांचा कडकडाट होणार आहे. त्यामुळे ज्यांना बी कुणाला, आणि आज तर सॅटरडे असल्यामुळे कुणाला जास्त बाहेर जायची गरज नाही, तर जास्तीत जास्त लोकांना सुट्ट्याच राहतात. तर शक्यतोवर जेवढं होईल तेवढं घरी राहायचा प्रयत्न करा, कारण पाऊस एवढा आहे की जिकडे तिकडे पूर्ण प्लेन आहे जागा, तुम्हाला जिकडे तिकडे प्लेनच दिसेल, म्हणजे समुद्र बनलेला दिसेल. म्हणजे खूप नासाडी केला आहे यावेळेस. पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण संपूर्ण पूर्ण पांढरा पांढराच आहे. आणि मी इकडं आज कंपनीत आलेला आहो एवढ्या पावसामध्ये. ही आपली गाडी आहे, आपण माल आणलेला आहे इथं चिक्की कंपनीमध्ये. पाहू शकता किती मुसळधार पाऊस आहे. हवामान विभागाने पण माहिती दिलेली आहे, सर्वांच्या मोबाईलवर मेसेजेस आहेत. तर जेवढा जमेल तेवढा घरी राहायचा प्रयत्न करा. मस्त भजे, गरम गरम वडे, बढिया याचा आनंद घ्या आज पावसामध्ये.